श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1883व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण दशमी आणि एकादशी, शनिवार दिनांक 21 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/10/1994, अनुक्रम 128. प्रश्न आहे, उपवास करणे आवश्यक आहे का? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, शरीर स्वयंभू जन्माला येत नाही. जर तसे आले असते तर मग उपवास करायला हरकत नाही, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. ह्या हाडाच्या सापळ्यावर प्लॅस्टर केलेले हे लक्षात येत नाही. शरीरामध्ये मोठा धोका उत्पन्न झालेला असतो हे लक्षात येत नाही. उपवासाचे दिवस गेल्यानंतर शरीराला पूर्ववत स्थितीवर यायला फार वेळ लागतो, तोपर्यंत फार यातना सहन कराव्या लागतात. आपले शरीर हे अन्नमय पिंड आहे. अन्नामुळेच शरीरात रक्त, मांस, हाडे, स्नायू तयार होतात. जर शरीराला अन्नच मिळाले नाही तर असलेली ताकद हळूहळू कमी व्हायला लागते. रक्तामध्ये लाल व पांढऱ्या पेशी असतात. या पेशीचे ठराविक दिवसांचे आयुष्य असते. रोज जुन्या पेशी मरतात व नवीन निर्माण होतात. मेलेल्या मलमूत्रावाटे बाहेर टाकल्या जातात. अन्नामुळेच शरीरात तांबड्या व पांढऱ्या पेशी निर्माण होतात. हेच तर जगण्याचे साधन आहे. अन्न नसल्यामुळे नाश पावणाऱ्या पेशी कमी होतात व नवीन निर्माण होण्याची प्रक्रिया आपोआप थंडावते. अन्न खात नसलेल्या व्यक्तीच्या शरीरात शक्ती हळूहळू कमी होत जाते. पुढे ती इतकी अशक्त बनते की तिला स्वतःहून उठता बसता व चालताही येत नाही. शरीर हे जीवजंतूंमुळे टिकते म्हणून ते उभे राहते व काम करते. शरीरशास्त्र लक्षात घ्या म्हणजे ह्या गोष्टी लक्षात येतील. ज्याच्या मागे प्रपंच व जबाबदारी आहे त्याने एक लक्षात ठेवावे की शरीर अशक्त व कमकुवत होऊ देऊ नये.
जर शरीर अशक्त झाले तर आतील नैसर्गिक प्रतिकारशक्ती कमी होते व बाहेरील रोग फार त्रास देतात. लहान वयात शरीरात प्रतिकारशक्ती चांगली असते, म्हणून जखम झाली किंवा हाड तुटले तर लवकर जुळून येते व प्रकृती सुधारते. जसजसे वय वाढते तसेही प्रतिकारशक्ती कमी होत जाते. वयाच्या 40च्या पुढे फार कमी होते, म्हणून एक एक दुखणे वाढायला सुरुवात होते. तुम्ही कितीही उपवास कराल तरी मोक्ष मिळणे शक्य नाही. उपवास हे तुम्ही तुमच्या मानसिक समाधानासाठी व मनोबल वाढवण्यासाठी करता. उपवासामुळे शरीरामध्ये अन्न जात नसल्यामुळे त्याद्वारे नैसर्गिकपणे मिळणारी शक्ती मिळत नाही. शरीरात असलेल्या शक्तीचा साठा कमी कमी होत जातो. इंद्रिय वाळतात, त्याचा फार त्रास होतो. अन्न नसल्यामुळे शक्ती नष्ट होते. अशा व्यक्तीला उठता बसता येत नाही. स्वतःचे नैसर्गिक मलमूत्राचे विधी देखील व्यवस्थित करता येत नाहीत. फार त्रास होतो. आपल्या शरीरात हाडाचा संपूर्ण सापळा आहे. ही हाडे स्नायूंनी अनेक ठिकाणी जोडलेली आहेत व त्यानेच संपूर्ण शरीर वेढलेले आहे. स्नायू जर ढिले पडले तर माणसाला हालचाल करणे फार अवघड होते. देवाकडे जाण्यासाठी शरीर हे एक उत्तम माध्यमाचे साधन आहे. त्याला व्यवस्थित सांभाळा. जास्त दिवस उपवास करून त्याला ताणू नका व तडफडायला लावू नका. पुढील प्रश्न आहे, गुरुकृपा लवकर कशी संपादन करावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की गुरुकृपा संपादन करण्याचे अनेक मार्ग आहेत. एक म्हणजे त्यांनी जे मार्गदर्शन केले असेल त्याप्रमाणे तंतोतंत वागून उपासना व तपश्चर्या करून स्वतःची पात्रता वाढवणे व मग गुरुकृपा संपादन करता येते. परंतु ह्या गोष्टीला बराच काळ लागतो, शिवाय चिकाटीही फार लागते. दुसरा मार्ग म्हणजे जमेल तशी गुरुची स्तुती करीत राहणे. त्यामुळे आपले दोष कमी होतात, दुर्गुण आपोआप गळून पडतात व हा मार्ग गुरुकृपा मिळवण्याचे उत्तम साधन आहे. उपासना व तपश्चर्या हा मार्ग फार लांबचा व अवघड आहे. तुमच्यासारख्या सामान्य माणसांना ह्या जन्मात तरी शक्य नाही. उत्तम मार्ग म्हणजे आपल्या मुखाने गुरुस्तुती करावी. जसे झुळझुळू वाहणाऱ्या गार वाऱ्याने मनाला प्रसन्नता येते, तसेच या स्तुतीने मनाला लागलेले दोष कमी होतात. तुम्ही अनुभव घ्या. तुमच्या हातून जेव्हा चुका घडतात तेव्हा गुरु कितीही रागवत असले तरी त्याचा कधीही तुम्ही राग मानू नका. त्यांचे रागवणे हे तुमच्या भल्यासाठीच असते. त्यांचे रागवणे हे तेवढ्या वेळेपुरतेच असते. पाव किंवा अर्ध्या तासाने ते सर्व विसरून जातात. ह्या गोष्टी ते कधीही मनात ठेवत नाहीत. थोड्या वेळाने ते पुन्हा प्रसन्न होतात. तुमचा विषय जसजसा कमी होत जाईल तसतसे तुमचे दोषही कमी होत जातील. जपजाप्याने दोष कमी होतात हे खरे आहे, परंतु त्याला फार वेळ द्यावा लागतो. हा उपासनेचाच एक भाग आहे.
गुरुस्तुती करताना मनपूर्वक करावी, लोकांना दाखवण्यासाठी करू नका. त्यामुळे मनावर ताण कमी होऊन मन हलके होते, मनाला मोठा आधार मिळतो. गुरुचरित्रामध्ये घडलेली एक सत्य कथा सांगितलेली आहे. कुष्ठ झालेला एक ब्राह्मण नेहमी ईश्वरावर टीका करीत असे. एकदा देवीच्या पाया पडायला गेला व कुष्ठ निवारण्यासाठी मार्ग विचारला. त्यावेळी श्री गुरु गाणगापुरातच होते. देवीने त्याला सांगितले की तू गाणगापूरला जाऊन श्री गुरूंचे दर्शन घे,
म्हणजे तुझे कुष्ठ बरे होतील.
हा ब्राह्मण जेव्हा श्री गुरूंच्या दर्शनासाठी गेला तो शिवरात्रीनंतरचा दुसरा दिवस होता. त्या ब्राह्मणाने सर्व प्रकार सांगून श्री गुरूंचे दर्शन घेतले. त्याप्रमाणे त्याचे कुष्ठ नाहीसे झाले, परंतु पोटरीवर एक डाग राहिला. ब्राह्मणाने श्री गुरूंना ह्या डागाविषयी विचारले तेव्हा त्याने सांगितले की तू मनात संशय ठेवून दर्शन घेतले म्हणून हा डाग राहिला. आता तू स्तुती करीत जा म्हणजे तो डाग जाईल. ब्राह्मण श्री गुरूंची स्तुती जस जशी करत गेला तस तसा तो डाग कमी होऊन शेवटी नाहीसा झाला. माणसामध्ये अनेक दुर्गुण असतात, ते सतत स्तुतीने जातात. आचरणात त्याची प्रचिती येते, मनाला स्थैर्यता येते, वाणीला गोडवा निर्माण होतो, संशय नाहीसा होतो. तुमच्याकडून माझी स्तुती करून घेण्याचा माझा मुळीच हेतू नाही. तुम्ही विचारले वरून दुर्गुण झटपट कमी कसे करावे म्हणून हा मार्ग दाखवला. योग्य शब्दात स्तुती करता आली पाहिजे. चराचर सृष्टीमध्ये भगवंताचे दर्शन कुठे कुठे होऊ शकेल हे भक्तांनी विचारल्यावरून भगवंतांनी गीतेमध्ये सांगितले आहे की अक्षरामध्ये ओम मी आहे, स्थावरामध्ये हिमालयच मी आहे वगैरे अनेक ठिकाणे सांगितली. ही एक प्रकारे भगवंताची स्तुतीच आहे. तुम्ही त्याला कुठे कुठे पाहाल हे लक्षात आले म्हणजे भक्त त्या गोष्टी लक्षात घेतो, भगवंताचे दर्शन घेतल्याचे समाधान मानतो व त्यांची स्तुती करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. ह्या खुलाशाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.